नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठ्ठावीस एप्रिल सायंकाळचे साधारणतः साडेसहा वाजलेत. आता आपण पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील, तसेच हा जो काही येणारा आठवडा असेल या आठवड्यादरम्यान राज्यात पावसाची काय शक्यता आहे त्याबाबतचा अंदाज. सर्वप्रथम गेल्या आठवड्यात अंदाजाप्रमाणे सांगली कोल्हापूरकडे जोरदार पावसाच्या सरी बरसल्या, काही ठिकाणी गारपीट झाली. त्यानंतर इकडे सोलापूर, धाराशिव, लातूर, बीडचे काही भाग, त्यानंतर चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूरच्या आसपासही पावसाच्या सरी बरसलेल्या आहेत. आणि आत्ताची स्थिती पाहिली तर जे काही कमदाचा पट्टा आहे दक्षिण पूर्व विदर्भापासून असं दक्षिणेकडे विस्तारला आहे त्याच्या आसपासच पावसाचे ढग विदर्भात आजही पाहायला मिळालेले आहेत. गडचिरोली आणि गोंदिया हे जिल्हे प्रामुख्याने या प्रभावित झालेत. सध्या गडचिरोली आणि गोंदियाच्या काही भागांमध्ये जो सीमावर्ती भाग असेल किंवा गडचिरोलीचे उत्तर भाग, गोंदियाचे दक्षिण भाग या ठिकाणी तीव्र पाऊस आणि गारपीट देणारा ढग आहे. जोरदार वादळी वारा या ठिकाणी पाहायला मिळत असेल आणि हे ढग पुढे निघून चालले आहेत पूर्वेकडे. तसेच या ठिकाणी धाराशिवच्या अति दक्षिणेकडे सुद्धा एक नवीन ढग निर्मिती दिसते, पण त्यामुळे विशेष मोठा पाऊस नाही. तुरळक ठिकाणी हलके थेंब किंवा हलक्या सरी एकदम दक्षिणेकडील भागामध्ये होऊ शकतो. या व्यतिरिक्त राज्यात पावसाचे ढग दिसत नाहीत, इतर ठिकाणी पावसाचा अंदाज नाही. हा आठवडा जर आपण पाहिला तर मंगळवारी पावसाची जी काही शक्यता आहे, गोंदिया, भंडारा, गडचिरोली स्थानिक वातावरण तयार झालं तर गडगडाट, कोल्हापूर, बेळगाव स्थानिक वातावरण तयार झालं तर गडगडाट होण्याची शक्यता मंगळवारसाठी राहील. मंगळवारनंतर बुधवारचा अंदाज पाहिला तर जवळपास ही स्थिती गोंदिया, गडचिरोली, सांगली, कोल्हापूर, बेळगावचे पश्चिमेकडील भाग या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट होऊ शकतो. गुरुवारनंतर बुधवारनंतर गुरुवारचा जर अंदाज पाहिला तर यावेळेस गडचिरोली, चंद्रपूरच्या दक्षिण भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. गोंदिया, भंडारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव, सातारा या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर गडगडाट अपेक्षित आहे. या व्यतिरिक्त जे काय आपण जिल्ह्याचं आतापर्यंत नाव घेतले नाही त्या ठिकाणी पावसाचा अंदाज नाही. गुरुवारनंतर शुक्रवारचा जरी अंदाज पाहिला तर ही स्थिती की विदर्भाच्या पूर्व भागामध्ये थोडासा गडगडाट अपेक्षित आहे. कोल्हापूर, सातारा, सांगली स्थानिक ढग तयार झाले तरच पश्चिम पट्ट्यात तेही गडगडाट होईल, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज शुक्रवारीही नाही. आणि हा जो काय येणारा आठवडा असेल या आठवड्यामध्ये सुद्धा राज्यात तापमान अधिक राहील. खास करून मराठवाडा, विदर्भाचे पश्चिम भाग तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्राचाही काही भाग असू शकतो ज्या ठिकाणी तापमान हे वाढलेलं राहील. तसेच चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक मध्य महाराष्ट्रात राहील. विदर्भाच्या बाकीचे इतर ठिकाणी चाळीस अंश सेल्सिअसहून तापमान अधिक राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर शनिवार, रविवार आणि सोमवार या तीन दिवसाला राज्यात वातावरणात बदल होतील. या तीन दिवसापैकी आत्ता एक्झॅक्ट सांगता येणार की कुठले जिल्हे, पण उत्तर महाराष्ट्रात रविवार सोमवारच्या आसपास थोडासा गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे.
त्यानंतर शनिवार, रविवार, सोमवार राज्याच्या दक्षिण भागात स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती होऊन गडगडाट अपेक्षित आहे. रविवार, सोमवार पश्चिम विदर्भाच्याही काही भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस थोडीफार शक्यता दिसते. पण ही जी काही आपण हिरव्या रंगात शक्यता दाखवली हा लांबचा अंदाज असल्यामुळे यामध्ये बदल अपेक्षित आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.